अशक्य या शब्दाचं अस्तित्व फक्त त्या माणसासाठी असतं जे प्रयत्न करायचंच थांबतात. जगात असं काहीच नाही जे माणूस मेहनतीने आणि जिद्दीने मिळवू शकत नाही. अनेक लोकांनी अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करून दाखवल्या आहेत. गरज आहे फक्त विश्वास ठेवण्याची आणि सतत प्रयत्न करत राहण्याची. अपयश येतील, अडचणी येतील, पण त्या आपल्याला थांबवण्यासाठी नसतात, तर अधिक बळकट होण्यासाठी येतात. तुमचं स्वप्न मोठं आहे तर प्रयत्नही मोठेच असले पाहिजे. लक्षात ठेवा, अशक्य काहीच नसतं, फक्त मनाने हार मानू नका. प्रयत्नाचे महत्त्व या कथेतून बघूया. एक असा माणूस जो मूर्ख समजला गेला, पण त्याने शिक्षण, संयम आणि तपस्येच्या बळावर संपूर्ण जगाला आपल्या कवितेच्या ओळींनी मंत्रमुग्ध केलं. हो, मी बोलते कवी कालिदासाबद्दल. भारताच्या प्राचीन साहित्य विश्वात कवी कालिदास यांचं नाव अत्यंत मानाचं आहे. त्यांचं लेखन, त्यांची प्रतिभा आणि त्यांची काव्यशैली अजूनही लोकांच्या मनात घर करून आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की हेच कालिदास एकेकाळी अज्ञानी, मूर्ख समजले जायचे? चला तर जाणून घेऊया त्यांच्या आयुष्यातील प्रेरणादायी परिवर्तनाची कहाणी. अज्ञानी ते महाकवी हा प्रवास. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका राज्यात एक राजकन्या होती. ती खूप बुद्धिवान आणि विद्वान होती. तिच्यासाठी योग्य असा वर शोधण्यासाठी अनेक राजे, युवराज आणि पंडित येत असत. पण ती प्रत्येकाला प्रश्न विचारायची आणि कोणीच उत्तर देऊ शकत नसे. त्यामुळे ती म्हणायची, जो माझ्या बुद्धीला समोर जाईल त्याच्याशीच मी लग्न करीन. राजकन्येच्या अशा वागणुकीमुळे अनेक पंडित अपमानित झाले. त्यांनी ठरवलं की आपण तिला धडा शिकवायचा. त्यांनी एक अत्यंत मूर्ख आणि अज्ञानी व्यक्ती शोधली, ती म्हणजे कालिदास. ते पंडित कालिदासाला भर जवळ ठेवून, चांगले कपडे घालून, हत्तीवर बसवून राजकन्येच्या दरबारात घेऊन गेले. पण एक अट होती, कालिदास बोलणार नाही, तो फक्त खुणांनी उत्तर देणार. राजकन्येने पहिला प्रश्न विचारला. तिने एक बोट दाखवले. कालिदासाला काही समजलं नाही. त्याने दोन बोट दाखवली. राजकन्या विचारात पडली. तिने मान डोलावली. दुसऱ्या प्रश्नासाठी तिने पाच बोटं दाखवली, तर कालिदासाने हात उगारून थाप मारल्यासारखी खूण केली. हे पाहून राजकन्या चक्रावली. तिला वाटलं की हा व्यक्ती खूप गूढ अर्थाने उत्तर देतोय आणि ती त्याच्या विद्वत्तेवर भारावून गेली आणि तिने त्याच्याशी लग्न करण्याचं मान्य केलं. लग्नानंतर थोड्याच दिवसात तिला कळालं की कालिदास खरं तर अज्ञानी आहे, वाचन लेखनही येत नाही. ती संतापली आणि त्याला घराबाहेर काढून दिलं. निंदित झालेला कालिदास अत्यंत खचला. कालिदास वनात गेला. एका तलावाच्या काठी बसून त्याने आत्मपरीक्षण सुरू केलं. तिथे त्याला एक मंदिरात साधू भेटले. त्यांनी त्याला प्रश्न विचारले आणि कालिदास म्हणाला, माझं आयुष्य व्यर्थ आहे, मी मूर्ख आहे. साधूंनी प्रेमाने विचारलं, तू मूर्ख म्हणून जन्मलास का, की तू कधी शिकण्याचा प्रयत्नच केला नाही?
त्यांच्या त्या शब्दांनी कालिदास जागा झाला. कालिदासने साधूंना गुरु मानलं आणि शिक्षण घेण्यास सुरुवात केली. दिवस, महिने, वर्ष मेहनत करून तो संस्कृत काव्य, धर्म, तत्वज्ञान, नाट्य अशा अनेक विषयांत पारंगत झाला. त्याने वेद, उपनिषद, महाभारत, रामायण सगळं वाचलं आणि अभ्यासलं. त्याने जिथून उपहास सहन केला होता त्याच समाजाला आता आपली विद्वत्ता दाखवण्याची वेळ आली होती. काही वर्षांनी तो पुन्हा राजदरबारात परतला, पण यावेळी एक महाकवी म्हणून. त्याचे ग्रंथ म्हणजे अभिज्ञान शाकुंतलम, मेघदूतम, रघुवंशम, कुमारसंभवम या सर्वांनी त्याला संस्कृत साहित्यातील शेक्सपियर बनवलं. त्याची कीर्ती दूरदूर पसरली. राजकन्येला जेव्हा कळलं की हाच तिचा पती आहे, ती लाजून गेली. पण कालिदासने क्षमा केली, कारण तो आता विद्वान झालेला होता, मनाने, बुद्धीने आणि स्वभावानेही. मूर्खपणा हा जन्मतः नसतो, तो बदलता येतो. अपमान प्रेरणा बनवू शकतो जर तुम्ही प्रयत्न केले. सत्य व शिक्षण तुम्हाला कोणताही शिखर गाठू देऊ शकतात. संघर्षाशिवाय यश कधीच मिळत नाही. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण परिवर्तन तुमच्याकडूनच सुरू होतं. कालिदास हे एक उदाहरण आहे की कोणत्याही परिस्थितीतून, कोणत्याही तळातून तुम्ही उंच भरारी घेऊ शकता. फक्त स्वतःला ओळखा, शिकण्याची तयारी ठेवा आणि अपमानाने खचू नका, त्यालाच प्रेरणा बना. जर तुम्ही जीवनात कुठेही हरवल्यासारखे वाटत असेल तर कवी कालिदासाची गोष्ट आठवा, कारण अज्ञानातूनही ज्ञानाकडे जाता येतं जर मनापासून प्रयत्न केला तर. जग तुम्हाला मूर्ख म्हणेल, पण जर तुम्ही शिकाल तर ते जग एक दिवस तुम्हाला प्रणाम करेल. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह, तोपर्यंत धन्यवाद.